नमस्कार मित्रांनो, मी आहे भावेश पाटील, Patil Bhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच अ, वर्षाने आज अ, जेजुरीला आम्ही जाणार आहोत, कारण उद्या आहे शिवरात्री. शिवरात्री हा चांगला वर्षातील एक अ, चांगला दिवस आहे आणि आपण शिवरात्री निमित्त आपण जेजुरीला जाणार आहोत. तर अ, आलो इथं एस टी स्टँडला, पनवेल एस टी डेपोला. तर बघा, एस टीची वाट बघत आहे.
एस टीची वाट बघत
फलटण अ, गाडी आहे, अ, साडेदहावरून साडेदहा वाजता सुटते तिथून बॉम्बे सेंटरवरून. आता पनवेलला तेवीस वाजून बेचाळीस मिनिटांनी येणार आहे. येईल ती एक वाजेपर्यंत येईल, साडेबारा एक वाजेपर्यंत येईल. चला आपण प्रवास करणार आहोत. आणि इथं बघा क्राऊड किती आहे, डेपो पूर्ण भरला आहे, एस टी डेपो पूर्ण भरला आहे. लोक गाड्यांची वाट बघतात. आजचा आपला व्हिडिओ हा खास जेजुरी जाऊनशी देवाचं दर्शन घेणार आहोत. जेजुरीला जाऊनशी
आता किती वाजले?
किती वाजले? आम्ही आलोय सव्वा अकराला आलोय, लवकर आलोय.
अकरा बावीस झाले.
अकरा बावीस झाले, अकरा बावीस झाले. बघा, बघू शकता किती क्राऊड आहे तो. बाप, आजचा व्हिडिओ हा विशेष शिवरात्री निमित्त होणार आहे.
फुल आहे ना.
हा,
बस नंबर अठ्ठेचाळीस एकतीस परेल तासगाव. इथं इथंच नाही ना? हा, मग इथे इथेच आहे. परेल तासगाव, मेघालय वाकडा, परेल तासगाव.
शेगाव व वाकड चांदणी चौक, कात्रज बायपास, चाकण व जुगाईवाडी आरक्षण प्रवासी गाडी.
फलटण फायनली गाडी आली आमची फलटण. बाबा लालपरी तेहतीस चौतीस, दीड तासाने आली. आता नाही किती? चला, किती दीड तासाने आली लेट. तेहतीस चौतीस फलटण. अरे देवा, गर्दी पण आहे या. या. ए, तर मित्रांनो, आज आहे शिवरात्री. शिवरात्री निमित्त आपण ते पनवेलवरून आम्ही फलटण गाडी पकडली. पनवेलवरून बरोबर अकरा वाज अकरा वाजून बेचाळीस मिनिटाची गाडी ती बरोबर एक वाजता आली. ते एक वाजता आली आणि आत्ता ती पावणे सातला जेजुरीला कडा नदीला. लय गर्दी होती, एकदम जाम गर्दी. पाय ठेवायला पण जागू नाही ना, लय गर्दी. एस टी मध्ये काय दाखवू शकलो नाही, एवढी गर्दी होती. तर आता फायनली आता आपण चाललोय आम्ही करा नदीवर. पूर्ण लोक चालले.
काय झालं?
चला चला करा नदीवर चला चला, बसा बसा. फायनली आपण आता आलोय करा नदीवर. जेजुरीपासून, जेजुरी किल्ल्यापासून सात किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही मिनीडोरमधून आलोय. बघा मित्रांनो, आता जाणार आहोत करा नदीवरती आंघोलीला आणि नंतर मग आपल्या जेजुरी खंडोबाचे दर्शन घ्यायला. ह्या दादाने आम्हाला सोडलंय करा नदीवरती आणि आता आम्ही चाललोय. आमच्या सोबत दोन माणसं पण होती पॅसेंजर आलेली. आता आम्हाला रिटर्न पण सोडणार आहेत. तर आम्ही जाणार होतो आंघोलीला. बघा मित्रांनो, कसं एकदम पाणी समुद्रगत आहे. असं म्हणलं जातं की जेजुरी म्हणजे असं म्हणतात की जेजुरीला आल्यानंतर पहिलं करा नदीचा अंघोळ केल्यानंतर मग सर्वजण देवाच्या दर्शनाला जातात. आपले काय काय दुःख असतं ते दूर जातं. बघ, हे असे उभे असतात, देवाचे पंते वगैरे आहेत तिथं, पंते वगैरे आहेत. आणि विशेष म्हणजे इथे थंडी आहे. जेव्हा आम्ही आलो मुंबईवरून, पनवेलवरून, थोडी पण थंडी नव्हती, थोडी पण थंडी नव्हती. रतन, थंडी होती? हां, भरपूर थंडी आहे आणि गर्दी पण भरपूर होती. काय आम्ही दाखवू शकत नव्हतो. एस टीमध्ये भरपूर गर्दी होती, काय दाखवू शकत नव्हतो. लोक असे देव करतात, देव करतात असे. आता आपण जाणार करा नदीमध्ये आंघोळ करायला आणि पुढं आपण घरच्यासाठी पाणी घेणार आहोत. जातो आता आंघोलीला.
हे बघा, भरपूर बाहेर थंडी थंडाईले, त्याला भरपूर थंडी लागली.
भरपूर भरपूर थंडी आहे बघा. करा नदीतून आलो.
समुद्र दर्यासारखा एकदम करा नदी आहे. आणि आमची आंघोळ आता झाली. हे देवाचा वारा आलेला आहे. प्रत्येक जण आपल्या मनोभावे देव करा नदीमध्ये आंघोळ करतात. तर आमच्यासोबत हे दादा काही आले, देव करतात, पण आपले देव आलेले आहे. देव करण्याची पद्धत आहे. आंघोळ झाल्यानंतर ते कुलदैवत घेऊन येतात, करा नदीवर आंघोळ करतात आणि त्यांची पूजा करतात. प्रत्येक जण आपले कुलदैवत आपले गाव कुलदैवताची पूजा करतात मनोभावे. देवाचं गाणं टपरी.
गुणाबाई माळीन देवाला रे हारे गादी भानमती मुरळी गुण तुझ्या उडीन गाती.
हे रतनची पण आता आंघोळ झाली, बायकोची पण आमची आंघोळ झाली. आता आम्ही हा मेक आता जाणार आहोत जेजूर किल्ल्यावर.
आता मेकअप कर.
यांगे ते का पूजा करतात लोक लोक सगळेजण देवाची पूजा करतात.
देव घेऊन आले देवाची.
अंग हे बाबा आपल्याला बघतात. बाबा एकोट एकोट जय मल्हार. झाली करा नदीत आणि आता आम्ही कर आंघोळ झाल्या करा नदीची आपण पूजा करणार, आम्ही पूजा करायला चाललो आता. मित्रांनो, पूजा करायला चाललो करा नदीची. बघा सर्वांनी पूजा केलेली आहे. पूजा केलेली लोक पूजा करतात, आंघोळ करतात. हे आपण नारळ मांडलाय देवासाठी. आणि काय आहे ते आपले देव देवाला विनंती करणार आहोत की काय दुःख हे माते करा नदे माते, चुकले पाकले माफ कर. काय आयुष्यात संसार करताना अडचणी येतील त्यांना सामोरे जाण्याची शक्ती दे, दुःख दूर कर. हे संकट पडलं ते आम्हाला तुला पडलाय, आम्हाला इच्छा पूर्ण कर. तुझ्या दर्शनाला आलोय. आजचा खूप दिवस आहे शिवरात्रीचो. आजचा शिवरात्रीचा पवित्र दिवस आहे. वर्षातून एकदाच शिवलिंगाचं दर्शन होते जेजूर किल्ल्यावरती. या करा नदीत सगळे स्त्री पुरुष म्हणजे बायका बापाय सगळे, मुला मुली सगळे आंघोळ करतात. भेदभाव नसतो. देवाच्या दर्शनाला आपण येत असतो, येत येतो आणि भेदभाव नसतं. मानवभावी लोक तर पूजा करतात, आपले देव करतात, कुलदेवता धुवूनशी कुलदेव करतात, देवाची पूजा करतात. हो हो, झाला झाला, येतो येतो. हा हा, लाव, पेटव पेटव पेटव. फुला फुला देख बाजूला कर. देवा करा नदी माते, काय दुःख दारिद्र्य दूर कर, इच्छा पूर्ण कर, इच्छा मितींशी दुःख जाऊन दे आणि सगळं व्यवस्थित चालून दे. धंद्या पाण्याचे यश दे, नोकरी पाण्यात यश दे, जे करू त्यात तुझं सामोरं दे, तू संकटांशी दूर कर, अन्नाची तब्येत बरी कर.
आता माझी पूजा झाली, आता भावेश करतो. अशी तर बघ खंडराया.
चल घे, चल
आता आम्ही निघालो आंघोळ करून द- दर्शनाला करेपटावर.
करे पटावर करा इथे करा नदीवरून आम्ही आंघोळ केली. ते दादा भरपूर आम्हाला आंघोळ हा.
चाललो आता कडेपठारावरती. आमच्या सोबत दादा दादा पण आहे. तर मित्रांनो, आता दर्शन घेणार आहोत ज्योतिर्लिंगाचं. चला मग मित्रांनो, चाललोय आम्ही आता कडेपठारावर. या दादाने आम्हाला सोडलंय येऊन जाऊन एकशे वीस एकशे वीस यांच्याकडून, दादांकडून आमच्या सोबत होते मस्तपैकी माणसं भेटली आणि एकशे वीस एकशे वीस घेतले. तर रतन दे पैसे दादांना. हे घे घे हातात घे.
काय सुद्धा
हां हां दादाने एकशे वीस एकशे वीस घेतले. दादा नाव काय तुमचं? बाळू. हा, बाळू मामांनी आपल्याला सोडलेलं आहे. देवाचं नाव आहे बाळू मामा, पण मस्तपैकी सोडलेलं इथं येऊन जाऊन. आणि कमी घ्या, लोक येतील तेव्हा व्हिडिओमध्ये टाकतो तुम्हाला. शंभर घ्या लोकांकडून. हां चल, आता आम्ही रिक्षातून उतरलोय आणि चाललोय देवाच्या दर्शनासाठी किल्ल्यामध्ये. सर्व भाविक लोक सगळे दर्शनासाठी आले ते बघा. काय काय लोक येतात जातात. फुलवाला आहे इथं, ड्रेस आहे. दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे. मारुतीरायाचा पहिले मारुतीरायाचं मंदिर, मारुतीरायाचं दर्शन घेऊया. ए मारुतीराया. दादांकडे आपण बॅगा ठेवल्यात आणि आता ख देवासाठी भंडारा घेणार आहोत. दादा कसा बोलले भंडारा?
एकशे वीसचा सव्वा पावशेर,
एकशे वीस सहा
पावशेर शंभरचा.
पावशेर म्हणजे किती ग्राम येतं?
हे सव्वा पावशेर दिले.
देवासाठी आपण पावशेर खंड भंडारा घेतलाय. आता चाललो आम्ही करेपठारावरती, पहिले दर्शन घेणार आहोत. हा घेतला भंडारा आणि बेल फुलं हार सगळे घेतलेली आहे.
नारळ फुलं सर्व देवा.
नारळ दर्शनाला देवाच्या.
आता आलोय आता जेजुरी किल्ल्यावर. खाली आहे सर्व दुकानं, देवाची भंडारा वगैरे. आणि आपण भंडारा घेतलाय, आता भंडारा घेतलाय. आणि सर्व हे पंत्या वगैरे, देवाच्या पंत्या बिंत्या हातीन द्या का, हे दे का बसल्या ते भंडारा वगैरे आहे. सगळे लोक आले. हे समोर दिसत किल्लो, जेजूर किल्लो. हे देख पुजारी शिवाजी घोरपडे.
इथून जवळच का आता रोड?
हा, तर सगळे लोक आपले भाविक हा दर्शन घेऊन काही लोक चाललेत.
दर्शन घेऊन चालली पण.
आम्ही चाललोय आता श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य द्वार. मुख्य द्वाराला आलोय आपण. पण आपण पहिले करेपठारावर जाणार आहोत. करेपठारावरून ना जेजूर करेपठारावरून चालत चालत किल्ल्यावरून किल्ल्यामध्ये येणार आहोत आपण. फुल गर्दी आहे आणि आज मेन विशेष आहे देवाचं. शिवरात्री निमित्त लोक भरपूर भाविक आहेत. हो हो, हे सगळे छोटे मुलांची खेळणी बिलणी आहेत. हे हरेश्वर दादा भेटलोय. हरेश्वर ये बाबू, वहिनी पण आहे.
काय हाऊ काय या?
बरे आहात ना?
हो बरं.
आमच्या गावाचा हरेश्वर आपलो दादा भेटलोय आणि वहिनी.
आता सकाळी आलो. हो, मी काल आलो. ते झालं वाटतं तुमचं दर्शन आम्ही कर.
आता आपण चाललो चिंचेच्या वनात, चिंचेच्या चिंचेच्या बनात.
चिंचेच्या बनात, चिंचेच्या बनात बघा किती चिंच आहेत, म्हणून ह्याला चिंचेचा चिंचेचा बन बोलताय.
बघा किती चिंच आहे बघा, चिंचेचं बन बोलतात.
बघा किती बापरे मोठे मोठे आहेत.
झाला.
बघा किती चिंच आहे ते बघा.
माघ मायची पौर्णिमा पण बोलताना या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवत जेजुरीचा राजा श्री खंडेराय यांची पत्नी देवी म्हाळसाबाईचा जन्म जन्मदिवस म्हणून हा मोठ्या प्रमाणे थाटामाटात जेजुरी गडात साजरा केला जातो गडावरती. या दिवशी जेजुरीत गडावरती यात्रा मोठी भरली जाते आणि कोकणातील व मुंबईतील कोळी समाज व आगरी समाज तसेच इतर भागातील अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व भाव भाविक भक्तजन आपल्या कुलदेवताच्या दर्शनासाठी पालख्या व शिखरी काट्या जेजुरी गडावरती घेऊन ये येतच असतात व जयको नृत्य करत ना नाचत गाचत गाणे वगैरे बोलत जात असतात आणि आपल्या म कुलदेवाचा भंडाराची उधळण करत असतात आणि एलकोट एलकोट जय मल्हार सदानंदाचा एलकोट करे पठार उराव भंडार अशा पद्धतीने उधळण भंडाराची करत ते जात असतात आणि आपल्या देवाचे दर्शन घेत असतात. मित्रांनो, आजची आपली पनवेलपासून कराड नदी व जेजुरीची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.